फलक लागलेले आहेत की राष्ट्रवादीचे नेते जे शरद पवार त्यांचा फोटो, तुमचा फोटो असं एकत्र करून फोटो लागलेले आहेत. तुम्ही कसं बघता? तुम्ही भाजपच्याकडे जाताय का राष्ट्रवादीकडे आहात? त्या फोटोंमुळे संभ्रम तयार होतोय लोकांच्या मनात.
भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार अशा स्वरूपाची विनंती मी भारतीय जनता पार्टीला केली होती, परंतु भारतीय जनता पार्टीकडून अद्याप तरी पूर्ण प्रतिसाद मिळालेला नाही. मी राष्ट्रवादी काँग्रेसचा सदस्य अजून आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या सदस्यपदाचा राजीनामा मी माननीय शरद पवार साहेबांकडे, जयंत पाटलांकडे दिलेला आहे, पण त्यांनी तो अद्याप तो स्वीकारलेला नाही. मी राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार अजूनही आहे आणि माननीय शरद पवार साहेबांनी मला आमदारकीचा राजीनामा द्यायला मनाई.